तुम्ही पुरावे देणारे तुम्ही, सरकार तुम्हीच, एक आरोपी होत नाही आणखी, तरी कुटुंबाला बसायची वेळ येते. परत दुसऱ्याला म्हणणार तुम्ही राजकारण करता, म्हणजे तुम्हाला पळून जायला वाट येते, तेवढा एक शब्द वापरायचा आणि मोकळं व्हायचं. पण तुम्ही केलं काय आत्तापर्यंत त्याचं? साधा तुम्हाला आणखीन उज्ज्वल निकम देता नाही आले. एकदम किरकोळातला किरकोळ विषय. मागणी करणारे तुम्हीच, द्या मानणारे तुम्हीच, बैठका घेणारे तुम्हीच, मुख्यमंत्र्यांकडं मस्साजोग गावकरी घेऊन जाणारे तुम्हीच, आणि होऊ नाही देणारे बी तुम्हीच. मग दुसरा काय?
पाटील एवढं.
पण आपला रोष कुणावर आहे नेमका? आपण जे म्हणताय अ, तुम्ही आहात, तुम्ही आहात, आरोपी तुम्हाला माहीत आहेत, मुख्यमंत्र्याकडे तुम्ही घेऊन जाताय, अ, हे सगळं तुम्ही करताय, म्हणजे कोण?
आता मुख्यमंत्रीच करून घेतात ना, दुसरं कोण घेतंय? मुख्यमंत्रीच करून घेतात ना.
सुरेश धस तर या सगळ्या प्रकरणामध्ये मध्यस्थी करतायत गावकरी.
कुटुंबाशी कुटुंबाशी गावकऱ्याशी सोबत राहायचं, राहा, त्यांच्या मागण्या असतील त्या मंजूर करायला लावू, तुम्ही ऐकून घ्या, आम्हाला सांगा. हे प्रयोग सरक सुरू आहे तीन महिन्यापासून. पण झालंय काय याच्यातलं आत्तापर्यंत झालं काय? तुम्ही या विषयात नका राजकारण आणू. ह्यो विषय लय गंभीर आहे, कारण कुटुंबाला बसायची वेळ येते. तुम्ही सरकार असून याच्यात.